उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, राज्यसभा खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik, आमदार शिवाजीराव पाटील तसंच जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांच्या कोर कमिटीत जो निर्णय होईल तो कार्यकर्त्यांनी मान्य करावा आणि आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीला एकसंधपणे सामोरं जावं असं आवाहन भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी केलंय. राधानगरी तालुक्यातील मजरे कासारवाडा इथं भाजपच्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील मजरे कासारवाडा इथं भाजपचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी मेळाव्यात मार्गदर्शन केलं. पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी कार्यकर्त्यांनी एकजुटीनं काम करावं, पक्षाचा निर्णय अंतिम असून सर्वांनी शिस्त पाळावी असं आवाहन नाथाजी पाटील यांनी केलंय. देशात आणि राज्यात भाजपचं सरकार आहे. नुकत्याच पार पडलेल्या नगरपरिषद नगरपालिकेमध्ये एक नंबरचा पक्ष म्हणून भाजपला लोकांनी पसंती दिली आहे. आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये Kolhapur जिल्ह्यामध्ये भाजपची सत्ता यावी यासाठी सर्वांनी संघटितपणे काम करूया आणि जिल्हा परिषद पंचायत समितीवर भाजपचा झेंडा फडकवूया असं आवाहन पाटील यांनी केलंय. तर भाजप या निवडणुकीत ताकदीनं उतरेल असा विश्वास स्वप्नील जरग यांनी व्यक्त केला. यावेळी महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य लहुजी जरग, वसंतराव प्रभावळे, संभाजी आरडे, सुभाष जाधव, रवीश पाटील, विजय mahadik, संतोष कातिवले, धीरज करलकर, मानसिंग पाटील, बाळासाहेब नवने, सुमन हलके, कृष्णात अर्बुने, नामदेव कांबळे, महेश पाटील, सुधाकर गुरव उपस्थित होते.